मित्रांनो नमस्कार, Landlife Discoveryमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्या पाठीमागे दिसतोय तुम्हाला हा वृक्ष, हा तुम्ही ओळखला असेल. हा आहे कडुलिंबाचा वृक्ष, असा जाड खोडाचा वृक्ष. याचा तुम्हाला एक जबरदस्त उपयोग सांगतो. तुम्ही कडुलिंबाच्या झाडाची तुम्हाला सखोल माहिती असेल, कडुलिंबाचं झाड काय करतं. अँटीसेप्टिक आहे, अँटीफंगल आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, अँटी एजिंग आहे, रक्तशोधक आहे, चर्मरोगनाशक आहे, स्किन डिसीज दूर करणारे आहे, अनेक प्रकारचे रोग कॅन्सरनाशक आहे. अशा प्रकारचं हे अँटीसेप्टिक अँटीफंगल हे झाड अतिशय जबरदस्त काम करते. अँटी डायबेटिक आहे. अतिशय एक गुणांनी आयुर्वेदातील एक रसायन म्हटलं तरी चालेल. अतिशय जबरदस्त वनस्पती कुठेही आढळते, परंतु तुम्हाला अजूनपर्यंत कुठेही असा उपाय आणि अशी माहिती ऐकायला मिळाली नसेल. ती माहिती तुम्हाला मी ह्या झाडाच्या खोडाची सांगणार आहे. या खोडामध्ये एक वनस्पती लपलेलं आहे, एक औषध लपलेलं आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला मी अतिशय दुर्लभ दुर्मिळ दृश्य दाखवणार आहे. अतिशय जुन्या काळातील जुनं ते सोनं. चला बघूया. तर ह्या महिला फाट्याला आलेल्या आहेत त्यांच्या भाषेत म्हणजे सरपण, सरपण लाकूड. तर ह्या ग्रामीण आदिवासी बाया त्यांच्या भाषेत कसं बोलतात, चल ग आत्या आपण फाट्याला जाऊ, फाटा लाकूड पाहू, सरपण लाकूड पाहू, फाटी घेऊन येऊ. याला फाटी म्हणतात या लाकडांना, सरपणाला खेड्यातील भाषेत आदिवासी लोक. तर आता ह्या ठिकाणी त्यांनी सरपण काढलेलं आहे, म्हणजे त्यांची फाटी आणि ओली आहेत. ते सरपणाला आलेले लोक आणि एक आजी आणि एक ताई आहे. त्या ठिकाणी ते सरपणाची मुळी बांधली आणि आजीला उचलून दिलं आणि ते आता दोघेही निघलेले आहेत. ते एक जुन्या रीतिरिवाजाप्रमाणे ह्या अशा सरपण आदिवासी लोक काढून मुळी बांधतात आणि त्या आजीनं पण हात लावला त्या ताईला आणि त्या घरी निघालेले आहेत. खूप ऊन झालेलं आहे. तर या ठिकाणी त्यांचा हा दिनक्रम असतो.
चालल्या ओले सरपण घेऊन मस्तपैकी ते शिरड लावायची आणि उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये त्याचा जळणासाठी, स्वयंपाकासाठी त्याचा वापर करायचा. अशा पद्धतीने हे आदिवासी लोकांचं जीवन असतं. खूप मोठी झाडं आहेत. त्या झाडांच्या बाजूना पायवाटेनी जंगलातून ही ताई आणि आजी आपली घर गाठवायला चाललेले आहेत. पलीकडे एक रस्ता आहे डांबरी, तिथून वाहनांची सारखी ये जा आहे. चला, गेल्या त्या आजी आणि ताई. चला तर चला मित्रांनो, बघितलं जुनं दृश्य, अशी दुर्मिळ अशी दृश्य आता सहसा पाहायला मिळत नाही. जर खेडेगावामध्ये गेलो तरच अशी दृश्य पाहायला मिळतात, शहरात अशी दृश्य पाहायला मिळत नाहीत. पण पूर्वीच्या काळी असे दृश्य खूप पाहायचो, तर ते माझ्या नजरेत पडलं म्हणून तुम्हाला दाखवलं. तर हा कडुलिंबाचा वृक्ष मोठा वृक्ष असेल, चांगला मोठा वृक्ष शोधायचा आणि त्याच्या आतमध्ये तो गाभारा आहे. गाभाऱ्यातील लाकूड काळा, तसा चंदनाला गाभा असतो, त्याला वास असतो, तसा प्रत्येक झाडाला आतमध्ये गाभा असतो. त्या कडुलिंबाच्या वृक्षाला पण आतमध्ये मोठ्या झाडाच्या खोडात आतमध्ये कापल्यानंतर याला गाभा असतो काळा. त्या गाभ्याचा कॅन्सरवर उपयोग केला जातो. बघा कसा करायचा उपयोग. त्या गाभा जर काढला तर उकळून त्याचा एक कप त्याचा गर करायचा, गंध करायचा पाण्यामध्ये उकळून उकळून, आणि तो 3 टाईम किंवा 2 टाईम प्यायचा. तसे आपली कॅन्सरची स्टेज आहे तशी. फक्त कडुलिंबाचा गाभा हा आतला गाभा, आणि तो 3 महिने सलग प्याला, 3 वेळेस किंवा 2 वेळेस, जशी स्टेज आहे तशी, second first stage third stage, तर कॅन्सर अगदी पूर्णपणे हमखास बरा होतो. ही माहिती तुम्ही कुठेच ऐकलेली नसेल, पण मी तुम्हाला सांगतोय. आणि ह्याच उपायाने ही वनस्पती अँटी डायबिटिक असल्यामुळे, शुगरनाशक असल्यामुळे कसलाही मधुमेह असो, डायबिटीज असो, शुगर, हा डायबिटीस हमखास ह्याच उपायाने बरा होतो आणि कॅन्सर पण बरा होतो, रक्त शुद्ध होतं. आणि याच उपायाने कसलाही सोरायसिस, कसलाही चर्मरोग असू द्या, तो सुद्धा या उपायाने बरा होतो. आतल्या गाभाऱ्यातील लाकडाचा गर उगाळून प्यायचा, गंध उगाळून प्यायचा पाण्यामध्ये 2 वेळेस 3 वेळेस. जसा तुमचा आजार मोठा स्ट्रॉंग कमी आहे ते त्यानुसार प्यायचा आहे. कमी असेल तर 2 वेळेस आणि जास्त असेल तर 3 वेळेस. बघा तुम्ही उपाय करून बघा, याच्यावर विश्वास ठेवू नका. तर माहिती आवडत तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन तुम्हाला मी याच्या कडुलिंबाच्या झाडाचे उपयोग केस काळे करण्यासाठी कसा केला जातो त्याची माहिती पुढे घेऊन येणार आहे, लगेच नाही. पण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी प्राण्यांचे, पक्ष्यांचे, झाडांचे, डोंगर दऱ्यांचे, नेचरचे व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमची कमेंट प्रतिक्रियेद्वारे कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा मित्रांनो Landlife Discovery.